सकल हिंदू समाज सोलापूरच्या वतीने धार्मिक स्थळांवरील बोंग्यांच्या विरोधात मोर्चा व सभा आयोजित करण्यात येणार होती. मात्र या मोर्चा व सभेसाठी पोलिसांनी परवानगी नाकारण्यात आली असून अखेर मोर्चा व सभा रद्द करण्यात आल्याचे आयोजकांनी जाहीर केले आहे. आयोजकांनी मल्लिकार्जुन मंदिर बाळीवेस येथून टिळक चौक, मारुती गौतम चौक मार्गे कन्ना चौक येथे मोर्चा काढून सभेचे आयोजन करण्याची परवानगी मागितली होती. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी आयोजकांची बैठक घेऊन त्यांना उच्च न्यायालय मुंबईचे ध्वनी प्रदूषणासंदर्भातील आदेश, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी आणि ध्वनी प्रदूषण विनियम व नियंत्रण अधिनियम दोन हजार मध्ये तरतुदी याबाबत सविस्तर माहिती दिली. सोलापुरात नियमांचे उल्लंघन करणाऱ्या धार्मिक स्थळांवर पोलिसांकडून कारवाई सुरू असून ती पुढेही सुरू राहील असे स्पष्ट करण्यात आले. सध्या नवरात्र उत्सव सुरू असल्याने सोलापूर शहरात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम छत्तीस लागू आहे. त्यामुळे अशावेळी मोर्चा काढणे उचित नाही असे पोलिसांनी स्पष्ट केले. या सूचनांचा आयोजकांनी सकारात्मक स्वीकार करून पोलिसांच्या कारवाईबाबत समाधान व्यक्त केले व मोर्चा रद्द केल्याचे जाहीर केले. या संदर्भात सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की संबंधित दिवशी कोणीही मोर्चा किंवा सभेसाठी एकत्र येऊ नये.